सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
मालक मालक जनताच मालक अशी घोषणाबाजी करीत राज्यात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर विरोधात निर्भय महाराष्ट्र पार्टीने रणशिंग फुंकले आहे. त्वरित सक्तीचे मीटर बसवणे बंद करा अशा आशयाचे निवेदन आज पोलीस निरीक्षकांना दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मार्ट मीटर फक्त औद्योगिक ठिकाणी बसवले जातील, घरगुती मीटर बदलली जाणार नाहीत अशी घोषणा विधानसभेत केली असताना वीज वितरण कंपनीकडून मीटर बदली करण्यात येत आहेत. ही बाब चुकीची असून मुख्यमंत्री यांच्या केलेल्या वक्तव्याचा अनादर आहे. सबब या मीटर बदली विरोधात ग्राहकांमध्ये तीव्र असंतोष आहे आणि याचे रूपांतर वादात होऊ नये, झाल्यास त्या सर्वस्व जबाबदार वीज वितरण कंपनी असेल, म्हणून स्मार्ट मीटर बसवण्याची प्रक्रिया त्वरित बंद करावी अशी मागणी निवेदनाद्वारे निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले की सदर मीटर फक्त व्यावसायिक वापरासाठी असतील. असे असताना सक्ती करून मीटर बसवले जात असतील तर वाद होतील आणि वाद झाल्यावर ग्राहकांवर गुन्हे दाखल केले जातील. यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करेल. ही आयडिया कुणाची याचा शोध घेऊन पोलिसांनी ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी तुषार निकम यांनी केली आहे.
विधानसभेत सांगितलंय की हे घरगुती मीटरसाठी नाही, औद्योगिक मीटरसाठी स्मार्ट मीटर आहे. मग तसं असताना ही लोक कोणाची आयडिया ही की लोकांना स्मार्ट मीटरचं सक्ती करताय आणि अशी सक्ती करत असताना जर ग्राहकांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये जर वाद झाला आणि त्या वादातून जर पुढे काही प्रकार झाला तर मग याची जबाबदारी कोणी घ्यायची? मग ही लोकांची सामान्य लोकांवर सरकारी कामात गुन्हा दाखल, हस्तक्षेप केला असे गुन्हे दाखल करतील तर त्यावेळेस पोलिसांकडनं एक ठोस भूमिका त्यावेळेस असावी. अशा प्रकारचं एक परिपूर्ण निवेदन आहे. तर आम्ही तुम्हाला निवेदन देतो, कृपया स्वीकारावा आणि याच्यावर योग्य ती.